ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाल बहादूर विद्यालय कवठेगुलंदमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. कवठेगुलंद तालुका शिरोळ येथील लाल बहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी नियमित योगासने केल्याने शरीर निरोगी बनतं, शरीराची ऊर्जा वाढते, जीवन आनंदी बनते, अशा प्रकारे योगाचे महत्त्व विशद करण्यात आले. संयुक्त राष्ट्रसंघाने सन दोन हजार पंधरापासून जगभरात एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. यानुसार विद्यालयात दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री व्ही आर नाईक सनदी यांनी विद्यार्थ्यांना योग साधनेचे महत्त्व सांगितले. ते म्हणाले, योग साधनेचे मूळ उगमस्थान आपला देश आहे. संपूर्ण जगाला योगाचं महत्त्व पटलं आहे. मात्र आपल्या देशातील आबालवृद्धांना याचे महत्त्व पटवून देणे ही काळाची गरज बनली आहे. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो, तर दक्षिण गोलार्धातील हा दिवस सर्वात लहान असतो. त्यामुळे जगभरातील अनेक भागामध्ये या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. याच दिवशी सूर्याचे दक्षिणायन सुरू होतं आणि याच दिवशी सर्वात पहिला योगी म्हणून गणल्या जाणाऱ्या शंकराने योगविषयीचे ज्ञान जगासमोर आणले. योगाचे महत्त्व जगाला पटले आहे, त्यामुळे एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानुसार आजच्या योग दिनानिमित्त विद्यालयातील सर्व शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी शारीरिक व्यायाम व योगासनाचे विविध प्रकार केले. विद्यालयातील क्रीडा शिक्षक श्रीनिवास बुरटे यांनी योगाची प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांना करून दाखवली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एल सी चौरे, पर्यवेक्षक श्री आर डी खामकर आणि विद्यालयातील सर्व सहाय्यक शिक्षक, विद्यार्थी या सर्वांनी प्रत्यक्षरित्या योगा करण्यास सहभाग घेतला. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.